त्रिमूर्ती चौकात कलावंतांच्या वतीने पेन्शनसाठी संगीतमय आंदोलन करण्यात आले. प्रबोधनकार कला साहित्य संघटना भंडारा जिल्ह्याच्या वतीने वयोवृद्ध कलावंतांना नियमित पेन्शन मिळावी यासाठी भंडारा जिल्ह्यातील कलावंतांचे संगीतमय आंदोलन दिनांक एकोणतीस जुलै दोन हजार चोवीस रोज सोमवारला सकाळी अकरा ते सायंकाळी पाच वाजता दरम्यान भंडारा येथील त्रिमूर्ती चौकात जिल्हाधिकारी कार्यालयासमोर कला आणि सामाजिक चळवळीचे नेते परमानंद मेश्राम यांच्या नेतृत्वात आयोजित करण्यात आले होते. सन दोन हजार एकवीसपासून वृद्ध पेन्शनधारकांची फाईल काढून मानधनासाठी निवड करणे, कलावंत मानधन निवड समिती तात्काळ तयार करावी, निवड समितीमध्ये राजकारण नको, जे खरे कलावंत आहेत त्यांनाच त्या समितीवर ठेवणे, वृद्ध कलावंतांची वयोमर्यादा पंचेचाळीस वर्षे असावी, पेन्शन मिळवून देण्यासाठी कलावंतांकडून होणारी लूट थांबवावी, कलावंतांना विमा लागू करण्यात यावा, शासकीय आणि निमशासकीय दवाखान्यात कलावंतांना विशेष सूट देण्यात यावी, कलावंत कार्यक्रमाला जात असताना टोल माफ करण्यात यावे, निवड करताना कलावंतांची कला सादर करायला लावून तो योग्य असेल तरच त्यांची निवड करावी, काही बोगस कलावंतांना मानधन मिळत आहे त्याची चौकशी करण्यात यावी आणि तो योग्य कलावंत नसल्यास त्याची पेन्शन बंद करण्यात यावी, यासह इतर मागण्यांचा या आंदोलनात समावेश होता. यावेळी कला आणि सामाजिक चळवळीचे नेते परमानंद मेश्राम, प्रबोधनकार कला साहित्य संघटनाचे भंडारा जिल्हाध्यक्ष भावेश कोटांगले आणि भीमशाहीर प्रदीप कडबे यांच्यासह अन्य कलावंत फार मोठ्या संख्येने हजर होते.
आम्ही निघल्या ग बाजारी बसनिया विजय रथावरी. निघल्या ग बाजारी बसनिया विजय रथावरी. निघल्या ग बाजारी बसनिया विजय रथावरी.